देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आज 1 डिसेंबर 2024 रोजी पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना गोपनीय माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाणे येथील दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी नामे सनी उर्फ मॉन्टी रमेश दळवी, राहणार अभिनव रो हाऊस, बंदावणे नगर, गणपती मंदिर, अंबड, नाशिक हा महाकाली चौक गार्डनजवळ सिडको, नाशिक येथे वावरत असल्याबाबत माहिती मिळाल्याने त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्या श्रेणी उपपोलीस निरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश घोडके, वाल्मिक चव्हाण अशांनी त्यास शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी अंबड टेक टेक अशांनी त्या शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली अजय पगारे, यशवंत बेंडकोळी, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, प्रकाश बोडखे, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर वराडे, अतुल पाटील अशांनी पार पाडली आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.